जयंत पाटील यांनी राष्ट्रवादीचं प्रदेशाध्यक्षपद सोडलं. जयंत पाटील यांनी दिला प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा. शशिकांत शिंदे होणार नवे प्रदेशाध्यक्ष. संजय शिरसाट आणि संजय गायकवाड यांच्यावरती एकनाथ शिंदे नाराज. पक्षात बेशिस्तपणा चालणार नसल्याचा दिला इशारा. संजय शिरसाट प्रकरणामध्ये अंजली दमानिया यांची उडी. पैशांनी भरलेल्या बॅगेचा फोटो एक्सपोस्ट. बॅगमध्ये पैसे दिसताना कपडे असल्याचं शिरसाट कसं सांगतात, दमानिया यांचा सवाल. बॅगेमध्ये पैसे असल्याचा संजय राऊतांचा आरोप खोटा. राऊतांविरोधात मानहानीचा दावा ठोकणार, मंत्री संजय शिरसाट यांचा इशारा. आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधात गुन्हा दाखल. आमदार निवासात कॅन्टीनमध्ये मारहाण केल्याच्या व्हिडिओवरून मुंबईतील मरीन ड्राईव्ह पोलिसात गुन्हा. महाराष्ट्र सहकारी बँक घोटाळा प्रकरणामध्ये रोहित पवार यांच्या विरोधात ईडीकडून पुरवणी आरोपपत्र दाखल. कन्नड सहकारी साखर कारखान्याच्या लिलाव प्रक्रियेमध्ये घोटाळ्याचा आरोप. मुख्यमंत्री फडणवीस आज करणार नवी मुंबई विमानतळाच्या कामाची पाहणी. महापालिका निवडणुकीआधी सप्टेंबर महिन्यामध्ये विमानसेवा सुरू करण्याचे प्रयत्न. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये समावेश. Raigad, राजगड, शिवनेरीसह महाराष्ट्रातील अकरा आणि तमिळनाडूतील जिंजी किल्ल्याचा समावेश. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते नवाब मलिक यांना हायकोर्टाचा दिलासा. समीर वानखेडे यांची मलिकांविरोधातील अवमान याचिका फेटाळली. मलिकांनी न्यायालयाच्या आदेशांचं उल्लंघन न केल्याचाही निर्वाळा. सांगलीतील इरळीच्या एम डी ड्रग्ज कारखान्याचे थेट दाऊदशी कनेक्शन. दुबईतून दाऊदचा हस्तक मुस्तफा कुब्बावाला याला अटक. सध्या आरोपी मुंबई पोलिसांच्या ताब्यात, सीबीआयकडून चौकशी. Nagpur च्या शिवाजीनगर भागातील रास्ता पबमध्ये दोन गटात राडा. टेबल मिळवण्यावरून वादातून एका व्यक्तीला चार ते पाच जणांकडून मारहाण. पुण्याच्या कात्रजमध्ये कोयता आणि तलवार गँगचा हैदोस. एका तरुणावरती सपासप वार. गंभीर जखमी तरुणावरती खासगी रुग्णालयात उपचार.
बार्शी तालुक्यामध्ये शाळेत जाण्याची सोय नसल्यामुळे शालेय विद्यार्थी करतोय घोड्यावरून प्रवास. वाहनाची सोय नसल्यानं शालेय मुलाची अनोखी शक्कल. Jalgaon च्या एका शाळेमध्ये विद्यार्थ्याचा संशयास्पद मृत्यू. विद्यार्थ्यांनी केलेल्या मारहाणीमध्ये मृत्यू झाल्याचा पालकांचा आरोप. सीसीटीव्हीच्या आधारे पोलिसांचा तपास सुरू. Ratnagiri तील गणपतीपुळे मंदिरामध्ये ड्रेस कोड लागू होणार. तोकड्या कपड्यांवरती घातली जाणार बंदी. मंदिर कमिटीच्या बैठकीमध्ये निर्णय. Nashik च्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी ओझर विमानतळावरती नवं टर्मिनस उभारा. देश विदेशातून येणाऱ्या भाविकांसाठी आत्ताचं टर्मिनस अपुरं. मंत्री छगन भुजबळांचं मुख्यमंत्र्यांना पत्र. नॅशनल हेराल्ड मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी आज राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्याशी संबंधित खटल्यांवरती सुनावणी. दिल्लीतील राऊस अव्हेन्यू न्यायालयामध्ये सुनावणी. अहमदाबादमधील एअर इंडियाच्या विमान अपघाताचा अहवाल समोर. उड्डाणानंतर एका मिनिटाच्या आत विमानाची दोन्ही इंजिन बंद. इंधन पुरवठा बंद झाल्यानं विमान कोसळलं. एलॉन मस्क यांची अमेरिकेतील टेस्ला कंपनी पुढील आठवड्यात मुंबईत. वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये पंधरा जुलैपासून शोरूम सुरू. आता भारतीयांना खरेदी करता येणार टेस्लाच्या आलिशान कार. कोल्हापुरी चपलेबाबत प्राडाच्या शिष्टमंडळाचा लवकरच महाराष्ट्र दौरा. महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्स सोबत करणार चर्चा. कराराचीही शक्यता.